खरं तर गेल्या 15 दिवसात महाराष्ट्रात चर्चा आहे ना, ती इंदापूर नगरपालिकेची आहे. त्याला वेगवेगळी कारणं आहेत, परंतु ज्या व्यक्तीभोवती ही नगरपालिका आणि हा विषय फिरतोय तो भरतशेठ शहा आपल्या बरोबर आहेत आणि आपण त्यांची संवाद साधणार आहोत. काय सांगाल, आपला राष्ट्रवादी काँग्रेसकडून आता तुम्ही फॉर्म भरला, कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडे?
नाही, हो का, निवडणूक ही निवडणुकीसारखीच लढवली जाते आणि या इंदापूर शहरामध्ये जे गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही काम केलेलं आहे त्या कामाच्या जोरावर आणि राष्ट्रवादी पक्षाची जी ताकद या इंदापूर शहरातली आहे या दोन्हीच्या जीवावर ही आमची निवडणूक फार सोपी जाईल.
सोपी जाईल तुम्ही म्हणता एका बाजूला, पण दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर हर्षवर्धन पाटील असतील, गारटकर दादा असतील किंवा मानेदादा असतील, ह्या सर्वांची ताकद आता एक झाली नाही. कुठंतरी शहरामध्ये सुद्धा त्यांची ताकद आहे, नाकारता येणार नाही. काय बघून हे पुढं आता जायचं आपण?
नाही, हो का, सगळ्यांची ताकद असते, प्रत्येकाचं आपापलं काम असतं, परंतु या पक्षाचं जे काय मतदार आहे आणि जे काय आम्ही केलेलं काम आहे या दोन्हीचा संगम मिळून आम्ही 100% या विजयाकडं मार्गक्रमण करू, ह्याच्यात कुठलीही शंका नाही.
खरं तर 15 दिवसापूर्वीपासून आपण एक राजकीय वाद बघतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये. आता खरं सांगायचं झालं तर ते काय लपून राहील नाही की जिल्हाध्यक्ष पदाचा जो राजीनामा आहे फक्त तुमच्यामुळे गेला. मामांना एवढा विश्वास कसा तुमच्याबद्दल?
ते आता मामांना विचारा.
तरी पण असेल ना काही?
हो का, जे काम केलेलं आहे, जे माझे कामाची पद्धत आहे, जे आमच्या कुटुंबाची पद्धत आहे, ह्या कुटुंबाच्या पद्धती सगळ्या इंदापूर शहरातील जनतेने बघितलेली, तालुक्यातून बघितलेली आहे, त्यामुळे त्यांचा विश्वास वाटला असेल त्यांना.
आता आपण जर बघितलं तर आपण सर्व युवकांना आता संधी दिलेली आहे. आम्ही बरीचशी यादी आता आली, प्रसिद्ध झालेली आहे, काही अपक्ष आहेत किंवा काही तुमच्या पक्षाकडून दिलेले, बरीच लोक युवकांना तुम्ही संधी दिलेली आहे. का बरं हे काय काय ध्यानात धरून दिलेले आहे सर?
नाही, हो का, युवकांना संधी दिली पाहिजे. आज युवक मोठ्या प्रमाणामध्ये इंदापूर शहरामध्ये आहेत, त्यांनाही विकासाचं विजन कळलं पाहिजे. आजही त्या लोकांना काम करण्याची संधी भेटली पाहिजे. आज त्यांनाही त्यांच्या समस्या माहिती आहेत, त्यांच्या समस्या त्यांना पुढं मांडता आल्या पाहिजेत, यासाठी या लोकांना संधी दिलेली आहे आणि हे लोक इंदापूर शहरासाठी काम करू शकतात.
किती चेहरे नवीन, किती चेहरे असणार आहेत, युवा चेहरे किती असणार आहेत? साधारण किती?
50% पेक्षा जास्त आमच्याकडे युवा चेहरे असतील आता नवीन.